नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या घराच्या भिंतींचे रंग किंवा फर्निचरची जागा आपल्या आयुष्यावर खरंच काही परिणाम करू शकते? आज आपण वास्तुशास्त्राच्या मदतीने हेच समजून घेणार आहोत. बघूया, रंग आणि दिशा यांचा योग्य वापर करून आपण आपलं घर आणखी सकारात्मक आणि आनंदी कसं बनवू शकतो.
बरोबर ना? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतोच की फक्त भिंतीवरचा रंग बदलल्याने किंवा सोफा इकडून तिकडे ठेवल्याने आपल्या आयुष्यात खरंच काही फरक पडतो का? चला, वास्तुशास्त्र याबद्दल काय सांगतंय तेच आज आपण जाणून घेऊया.
मग या वास्तुशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हे एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे, जे आपलं घर निसर्गाच्या पाच मुख्य तत्वांशी म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, हवा आणि आकाश यांची जोडतं. या सगळ्यामध्ये एक बॅलन्स साधून घरात पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रवाह कसा वाढवता येईल, हेच वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतं.
चला तर मग आपल्या घराच्या दौऱ्याची सुरुवात करूया आपल्या दिवाणखान्यापासून. ही ती जागा आहे जिथे आपलं कुटुंब एकत्र बसतं, गप्पा मारतं आणि पाहुण्यांचं स्वागत होतं. त्यामुळे साहजिकच इथली एनर्जी पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे.
वास्तुशास्त्र सांगतं की दिवाणखाना शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. असं का? कारण या दिशांमधनं घरात येणारा सकाळचा सूर्यप्रकाश आणि नैसर्गिक हवा घरात एक सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी घेऊन येते.
आता रंगांबद्दल बोलूया. दिवाणखान्यासाठी पिवळा, हिरवा किंवा निळ्या रंगासारखे हलके आणि प्रसन्न रंग सर्वोत्तम मानले जातात. हे रंग घरात एक आनंदी आणि उत्साही वातावरण तयार करतात. याउलट खूप गडद रंग टाळलेलेच बरे, कारण ते नकारात्मकता वाढवू शकतात आणि खोली आहे त्यापेक्षा लहान दिसू शकते.
आता फर्निचर कुठे ठेवायचं ते पाहूया. सोफा किंवा कपाटासारखं जड फर्निचर दक्षिण किंवा पश्चिम दिशेच्या भिंतींना लागून ठेवा. यामुळे घरात स्थिरता येते. टीव्हीसारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणं आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच अग्नितत्वाच्या दिशेला असावीत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चांगला राहण्यासाठी ईशान्य कोपरा नेहमी मोकळा आणि स्वच्छ ठेवा.
चला, आता आपण आलोय घराच्या हृदयात, हो, स्वयंपाकघरात. वास्तुशास्त्रानुसार ही फक्त जेवण बनवण्याची जागा नाहीये, तर आपल्या कुटुंबाच्या आरोग्याचं आणि समृद्धीचं केंद्र आहे.
स्वयंपाकघरासाठी सगळ्यात योग्य दिशा कोणती? तर ती आहे आग्नेय, म्हणजे दक्षिण पूर्व. ही दिशा अग्नितत्वाची असल्यामुळे इथे स्वयंपाकघर असणं सुरक्षित मानलं जातं आणि ते घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतं.
तुम्हाला माहितीये का, स्वयंपाकघरातले रंग आपल्या भुकेवर आणि ऊर्जेवर थेट परिणाम करतात. केशरी, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या छटा भूक वाढवतात आणि उत्साह निर्माण करतात. म्हणूनच काळा किंवा राखाडीसारखे रंग इथे टाळावेत, कारण ते नकारात्मकता आणि थोडी मरगळ आणू शकतात.
स्वयंपाकघरासाठी काही नियम तर अगदी कटाक्षाने पाळायला हवेत. गॅस स्टोव्ह नेहमी पूर्व दिशेच्या भिंतीजवळ असावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, ईशान्य दिशेला स्वयंपाकघर असल्याने आर्थिक समस्या येऊ शकतात, तर नैऋत्य दिशेला असल्यास घरात वादाचे प्रसंग वाढू शकतात, असं वास्तुशास्त्र मानतं.
आता वळूया आपल्या घरातल्या सगळ्यात शांत, सगळ्यात खास जागेकडे, आपल्या बेडरूमकडे. ही जागा फक्त आरामासाठी नाही, तर शांतता आणि नात्यांमधला गोडवा टिकवण्यासाठीही खूप महत्त्वाची आहे.
खास करून जोडप्यांसाठी बेडरूम नैऋत्य किंवा वायव्य दिशेला असणं खूप चांगलं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार या दिशा पतीपत्नीमधील प्रेम आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी मदत करतात. बेडरूममध्ये शांत आणि आरामदायी वातावरण हवं असेल तर निळ्या, हिरव्या किंवा गुलाबी रंगाचे हलके शेड्स निवडा. हे रंग मनाला शांत करतात आणि चांगली झोप लागण्यासाठी मदत करतात. खूप चमकदार आणि भडक रंग शक्यतो टाळा, कारण ते आपल्या झोपेत अडथळा निर्माण करू शकतात. आपण कोणत्या दिशेला डोकं ठेवून झोपतो यानेही खूप फरक पडतो. डोकं दक्षिण दिशेला ठेवून झोपल्यास शांत झोप लागते आणि आरोग्य चांगलं राहतं. तर पूर्वेकडे डोकं ठेवून झोपल्यास स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते, जे विद्यार्थ्यांसाठी खूप फायद्याचं आहे.
आणि ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ही चूक कधीही करू नका. उत्तर दिशेला डोकं ठेवून कधीही झोपू नये. असं म्हणतात की पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा आपल्या शरीरातील ऊर्जेवर उलटा परिणाम होतो, ज्यामुळे ताण आणि थकवा वाढू शकतो.
बेडरूमसाठी अजून काही सोप्या पण महत्त्वाच्या टिप्स. पलंग शक्यतो नैऋत्य दिशेच्या भिंतीला लागून ठेवा. पलंगाच्या अगदी समोर आरसा नसावा, कारण झोपेत आपलं प्रतिबिंब दिसणं चांगलं मानलं जात नाही. आणि हो, शांत झोपेसाठी मोबाईल, लॅपटॉपसारखी उपकरणं झोपताना स्वतःपासून दूर ठेवा.
बरं, आतापर्यंत आपण प्रत्येक खोलीनुसार रंगांची माहिती घेतली. पण आता एका नजरेत पाहूया की वेगवेगळ्या दिशांनुसार संपूर्ण घरासाठी कोणते रंग योग्य आहेत.
हे बघा, हा तक्ता खूप महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, उत्तर दिशा ही संपत्तीची दिशा मानली जाते, म्हणून तिथे हिरवा रंग वापरण्याचा सल्ला दिला जातो. पूर्व दिशेला पांढरा रंग शांतता देतो, तर दक्षिण दिशेला लाल आणि पिवळा रंग ऊर्जा आणि उत्साह वाढवतो. पश्चिमेचा निळा रंग स्थिरता आणतो. या माहितीचा वापर करून आपण आपल्या घरात ऊर्जेचा एक चांगला बॅलन्स तयार करू शकतो.
तर आजच्या या माहितीवरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली असेल की वास्तुशास्त्र म्हणजे केवळ काही नियम नाहीत, तर ते घरात सकारात्मक ऊर्जा आणि संतुलन आणण्याचं एक शास्त्र आहे. योग्य रंग आणि दिशांची निवड करून आपण आपलं घर अधिक आनंदी आणि सुसंवादी नक्कीच बनवू शकतो.
तर मग जाता जाता एक छोटासा विचार. आज ऐकलेल्या गोष्टींपैकी असा कोणता एक सोपा बदल आहे जो आपण आपल्या घरात लगेच करू शकतो आणि ज्याने आपल्या आयुष्यात एक मोठी सकारात्मक ऊर्जा येऊ शकते? यावर नक्की विचार करा.